नमस्कार, मी प्रियदर्शिनी. इंजिनिअरिंगच्या वाटेनं या आपल्या दुसऱ्या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी स्वागत करते डॉक्टर रामदास बिरादार यांचं. सर, स्वागत आहे. जसं मी म्हटलं की इंजिनिअरिंग हे अनेकांचं आयुष्य घडवणारा एक महत्त्वाचा टप्पा असतो. मुलं खूप धावपळही या सगळ्या प्रोसेसमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी करत असतात. पण जनरल इतर ॲडमिशन्स जेव्हा आपण घेतो तेव्हा एक Form भरला की ॲडमिशन झालं किंवा एक Form भरला तर ॲडमिशनची प्रोसेस सुरू झाली, अशा पद्धतीची समज असतो. हा समज इंजिनिअरिंगमध्ये कसा आहे की याच्यात काही बदल आहे?
अ, साधारणतः इंजिनिअरिंगमध्ये इंजिनिअरिंगचा Form भरणे हा एक भाग असतो आणि त्यानंतर Option Form भरणे हा दुसरा टप्पा असतो. तर ॲक्च्युअली जर इंजिनिअरिंग म्हटलं तर दोन वेळा Form भरावा लागतो तुम्हाला. अ, जो जनरल Form असतो ती आपली बेसिक इन्फॉर्मेशन असते, कदाचित तुमच्या क्वालिफिकेशनबद्दल किंवा कास्टबद्दल, आणि अ, ती कन्फर्म झाल्यानंतर त्या माहितीच्या आधारे C E T sale Maharashtra हे एक जनरल मेरिट लावतं. म्हणजे अ, समजा यावर्षी एक दीड लाख इंजिनिअरिंगला विद्यार्थी ॲस्पायरंट आहेत, तर तुमच्या त्या दीड लाखामध्ये मेरिट नंबर वन आहे, फिफ्टी थाउजंड आहे की वन लॅक समथिंग आहे, हे या पहिल्या फॉर्मनुसार समजतं. आता आज ॲक्च्युअली वेट करतायत सगळे या क्षणापर्यंत, पण अजून प्रोव्हिजनल मेरिट लिस्टची लिस्ट पण लागली नाही. ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर दोन ते तीन दिवसाचा ग्रेस पिरियड असतो. त्यामध्ये जर काही प्रॉब्लेम असतील की अ, तुमचा मेरिट नंबर करेक्ट नाही किंवा कास्ट करेक्ट नाही, तर ह्या ग्रिव्हन्स पिरियडमध्ये तुम्ही एफ सी सेंटरला जाऊन हे चेंजेस करू शकता. आणि ज्यावेळेस फायनल मेरिट लिस्ट येते त्यानंतर मग डिक्लेरेशन होतं की पहिल्या राऊंडचा Form कधी भरायचा. त्यासाठी तीन चार दिवस दिलेले असतात. तर का इंजिनिअरिंगचा Form हा एक वेळा नाही, दोन वेळा भरावा लागतो.
बापरे! आता पहिल्या वेळेला Form भरायला लागतो त्याची माहिती तर दिली, पण दुसऱ्यांदा Form भरताना नक्की काय काळजी घ्यायला हवी?
हां, सर्वात महत्त्वाचा म्हणजे मी तर म्हणेन की इंजिनिअरिंगच्या टप्प्यामधले सगळ्यात महत्त्वाची वेळ म्हणजे Option Form भरायची. की इंजिनिअरिंगचा Option Form भरताना सर्वात जास्त काळजी घ्यायला पाहिजे. आणि मोस्टली माझं ऑब्झर्वेशन आहे की मॅक्झिमम पॅरेंट्स, स्टुडंट जी गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे तीच निष्काळजीपणे करतात, दुर्लक्ष करतात.
दुर्लक्ष कर.
आणि स्पेशली आत्ता ही प्रोसेस रेंगाळल्यामुळे अ, भरपूर पालकांचे, विद्यार्थ्यांचे फोन येतात किंवा कदाचित आजही सुट्टीच्या दिवशी मुंबई बाहेरून पालक आलेले आहेत की सर चर्चा करून काय करायचं. तर का इथे काय करतात की प्रत्येकाने म्हणजे एक अ, खरं तर मी म्हणेन हे दुर्दैवाचीच गोष्ट आहे की इंजिनिअरिंग गव्हर्मेंट ऑफ महाराष्ट्र किंवा सी ई टी सेल महाराष्ट्र एवढी व्यवस्था करते की तुमची प्रत्येक इन्फॉर्मेशन प्रत्येक विद्यार्थ्यांना व्यवस्थित मिळते. तरी पण एक पूर्ण काहीच माहिती नसलेल्या कुटुंबातले जर विद्यार्थी असेल तर समजू शकतोय, पण काही निष्णात प्राध्यापक, स्वतः प्राध्यापक असलेले, हे पण सर्वजण काउन्सिलिंगसाठी पैसे देतात. आणि हां, आणि मी कौ हां काउन्सिलरचा प्रॉब्लेम सांगतो की किती काउन्सिलर इथिकली काम करतात.
हम्म, हा दरवर्षीचा खूप मोठा प्रश्न आहे.
जर इथिकली केले तर that is the best thing, काही हरकत नाही. पण मोस्टली हे होत नाही. काही अपवाद जर सोडले तर बऱ्याच ठिकाणी फसवणूक होते. आणि जिथे कौन्स कोणताही एखादी काउन्सिलर असेल तर त्या एका व्यक्तीकडे जर पाचशेपेक्षा जर जास्त विद्यार्थी असतील काउन्सिलिंगसाठी, तो न्याय कसा देऊ शकेल?
बर.
एवढ्यांचे क्वेश्चन आणि हे खूप कमी काळामध्ये Option Form भरताना प्रत्येकांच्या अपेक्षा वेगळ्या असतात किंवा काय असतात, हे मॅच होणं हे खूप अवघड गोष्ट आहे. तर यापेक्षा मी Option Form भरताना ठीक आहे, तुम्ही काउन्सिलिंगही जर लावला किंवा काही काउन्सिलरकडे गेला तरीही काही हरकत नाही, पण तुमचा पूर्ण कंट्रोल त्यांच्याकडे देऊ नका. काही विद्यार्थी किंवा पालक असे आहेत की डायरेक्टली सांगतात की तुम्ही बघून घ्या, आता तुमचं काम आहे.
<laughs>
तर का हा Option Form च्या वेळेस हे म्हणजे हा खूप मोठा प्रश्न आहे. म्हणजे एक
हो, याचा फटका बसला तर तो मुल पाल्याच्या आयुष्यालाच बसणार आहे.
करेक्ट, म्हणजे असं काही होतं की लॉग इन I D देऊन टाकतात आणि मग यामध्ये त्या काउन्सिलरला जे वाटेल चांगलं कॉलेज आहे की हा किंवा त्यांच्या सोयीनुसार ते कॉ कॉलेजचा म्हणजे ऑप्शन्स भरतात आणि ही प्रक्रिया कंप्लीट होते.
अच्छा. हम्म, तो ते
तर त्यापेक्षा मी या प्लॅटफॉर्मचे वरनं हे सांगतो सगळ्यांना की मेरिट नंबर येतो आहे, सी ई टी सेल महाराष्ट्राची वेबसाईट आहे, जर तुम्ही ओपन जर करून बघितला ना तर मागच्या तीन वर्षाचे महाराष्ट्रातल्या सर्व कॉलेजेसचे कट ऑफ तिथे आहेत मागच्या तीन वर्षाचे. आणि तुम्हाला आता मेरिट लिस्ट लागल्यानंतर मेरिट नंबर येतो. तर प्रत्येक पॅरेंटनी विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे की सपोज माझा मेरिट नंबर एक दोन हजार तीनशे पन्नास वगैरे आहे, तर त्या मेरिट नंबरला साधारणतः मागच्या वेळेस एक दोनशे प्लस दोनशे मायनस किंवा पर्सेंटाईल असेल तर त्याच्यामध्ये दोन तीन पर्सेंट प्लस दोन तीन पर्सेंट मायनस, तर क अशा एक दहा कॉलेजेसची फक्त निवड करायची, फक्त ओन्ली टेन कॉलेजेस.
मायनस.
आणि टेन कॉलेजेसच्या साधारणतः प्रत्येक विद्यार्थ्यांची आजकाल आवड काय आहे, दोन तीन ब्रँचेस.
हा एक फार मोठा प्रश्न होता खरं तर, तो विचारण्याच्या आधीच तुम्ही उत्तर देताय त्याचं.
हां. हां. हो, म्हणजे क computer, I T, A I D S, A I M L, जास्तीत जास्त इलेक्ट्रॉनिक्सपर्यंत जातात.
हम्म. हम्म.
आणि एक मागच्या वर्षापासून थोडं साधारणतः पिक्चर दिसतंय की students are going for the mechanical also, म्हणजे हा ट्रेंड येतोय. तरी पण माझं सजेशन काय असेल की तुमचे मार्क्स, मेरिट नंबर तुम्हाला माहीत आहे, पर्सेंटाईल पण माहिती आहे, मेरिट नंबर पण माहीत आहे. सी ई टी सेलवरती ही कंप्लीट दोन्ही माहिती आहे. म्हणजे पर्सेंटाईल असताना ब्रॅकेटमध्ये जो नंबर असतो ना, तो स्टेट लेवल मेरिट नंबर असतो. तर या दोन्हीच्या म्हणजे या दोन्ही माहितीचा उपयोग करून एक साधारणतः तीस ऑप्शनची तयारी ठेवायची. तीस ऑप्शनची म्हणजे कदाचित कधी दहा कॉलेजेस तीन तीन ब्रँचेस असतील, कधी पाचच कॉलेजेस तुम्ही निवडाल आणि पाच पाच ब्रँचेस किंवा सहा ब्रँचेस तिथल्या, हे जर निवडून एक तीसचा मॅक्झिमम.
हम्म.
मी अजूनही बऱ्याच प्लॅटफॉर्मवरती बऱ्याच तज्ज्ञ मंडळ मंडळीकडनं हे ऐकतो की Option फॉर्ममध्ये एक व्यवस्था आहे. काय व्यवस्था आहे की you can fill three hundred option forms.
अच्छा, एका स्टुडंट्स.
म्हणजे एक एक स्टुडंट तीनशे Option देऊ शकतो.
अच्छा.
हां, पण हे ठीक आहे, म्हणजे ते कधी यूज करायला पाहिजे दी वर्स्ट कंडिशनमध्ये. मी तर म्हणेन की मी एक प्राध्यापक म्हणून ही प्रोसेस अगदी जवळून बघितल्या मुळं मी एक कॉन्फिडंटली सांगतो की मी एक इथूनच म्हणजे या प्लॅटफॉर्मवर नाही एक रिक्वेस्ट करेन सी ई टी सेलला, प्लीज मेक it hundred,
हम्म. अच्छा, कमी करा.
कमी करा, तीनशेची गरज नाही, हंड्रेडचीही गरज नाही. तरी पण मी म्हणतो की डायरेक्टली थ्री हंड्रेडवरनं I not suggest thirty, पण विद्यार्थ्यांना सजेस्ट करेन की तीसपेक्षा जर तुम्ही जर Option Form जास्त Option जास्त देत असाल तर तुम्हाला Option Form भरता येत नाही.
हम्म.
का का जर थर्टीपेक्षा जर जास्त गेलो तर will get confuse, म्हणजे आपण स्वतःच कन्फ्यूज होतो.
हम्म.
आणि इथं सिक्वेन्शियली भरायचं असतं हे, हां प्रायोरिटाईज.
प्रायोरिटाईज करून भरायला लागत असेल,
हां, आणि तुम्ही जर तीनशेमध्ये कसं प्रायोरिटाईज करणार, म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येवरती आपण साधारणतः दहा ते पंधराच्या पुढे गेलो की कन्फ्यूज होतो.
त्याला फोकस करून करून शॉर्टलिस्ट करायला.
फोकस करायला पाहिजे, शॉर्टेस्ट करायला पाहिजे आणि तिथं प्रत्येक पहिलं Option हे दुसऱ्यापेक्षा छान असायला पाहिजे.
हम्म.
तर ही खूप काळजी घ्यायला पाहिजे आणि ही जर काळजी घेतली तर का Option Form भरणं सर्वात सोपं असेल. आणि तुम्ही Option Form भरताना जर मिस्टेक केली तर तुम्ही किती पर्सेंट मार्क घेतला आहे, तुमचा किती हाय मेरिट नंबर आहे, त्याचा काहीच उपयोग नाही. त्यामुळं मी सर्वांना एक रिक्वेस्ट करेन की काउन्सिलर असेल तरी काही हरकत नाही, त्यांच्या बाजूला तुम्ही बसा किंवा त्यांच्याकडनं फक्त माहिती काढा. You go to at your own place आणि तुम्ही व्यवस्थित हा Option Form भरायचा. हे जर केलं तर काहीच प्रॉब्लेम येणार.
पण त्या Option फॉर्ममध्ये आपण बघतोय की तुमची म्हणजे कुठल्या कॉलेजला तुम्हाला प्रायोरिटी द्यायची आहे त्यानुसार तुम्हाला नंबर द्यायचे आहे.
हं, हं, हं.
आता याच्यात एक महत्वाचा भाग येतो की बऱ्याचदा मुलं असं होतात की कुठल्या तरी कॉलेजेसचे सातत्यानं नावं ऐकलेली असतात, दहावीपासून बऱ्यापैकी याच विषयाची चर्चा मुलांमध्ये झालेली असते, मग त्या कॉलेजेसची नावं ऐकून ते की हे कॉलेज भारी आहे, ते कॉलेज भारी आहे. बऱ्याचदा इन्फ्रास्ट्रक्चर बघूनही अनेक मुलं त्या कॉलेजचा आग्रह धरतात उगीचच गरज नसताना.
त्या कॉलेज. हं, हं, हं,
अशा वेळेला आता जेव्हा आपल्याला हे Form भरायचा आहे त्यावेळेला नक्की मुलांनी काय विचार केला का पाहिजे, कारण ह्या एवढ्या मोठ्या ब्रॉड विजनपेक्षा हळूहळू हळू करून हे सॉर्टिंग कसं आणलं पाहिजे, त्याला पॅरामीटर्स काय लावले पाहिजे?
हं. हां, तर आता तुम्ही क्वेश्चनच विचारलाय की कॉलेजची निवड कशी करायची, म्हणजे डायरेक्टली हा क्वेश्चन आहे.
अगदी अगदी.
तर हे कॉलेजची निवड करताना ब्रँचचा पण विचार करायला पाहिजे आणि हे आपण मिक्सचर करायला पाहिजे. म्हणजे एक ह्या दोन्हीचा विचार करून काय करता येतं. तर का माझं म्हणजे एकदम स्पष्ट मत आहे की पहिल्यांदा तुम्ही ब्रँच साधारणतः ठरवा की आपणाला कम्प्युटरपासनं इलेक्ट्रॉनिक्सपर्यंत जायचं आहे की इलेक्ट्रॉनिक्सच्या बियॉन्ड मेकॅनिकल पण चालतं, सिव्हिल पण चालतं. हे कदाचित ही लिस्ट आपली दहा ब्रँचेसपर्यंत जाऊ शकते. कोणाची अगदी तिसऱ्याच ब्रँचला थांबते, काही हरकत नाही. तिसऱ्या ब्रँचला जर थांबत असेल तर कॉलेजेसची संख्या वाढेल. जर आपली जर लिस्ट वाढलेली असेल ब्रँचची तर कॉलेजेसची संख्या कमी होईल.
अच्छा.
आणि हे करताना विनाकारण तुमचा मेरिट नंबर आहे सिक्स्टी थाउजंड, पर्सेंटेज आहे कुठंतरी सेवन्टीच्या आत, आणि तुम्ही सी ओ ई पी किंवा पी I C T जिथं खूप हाय मेरिट आहे किंवा व्ही जे टी आहे, हे Option देण्यात काहीच अर्थ नाही. काही जण सांगतात की देऊन टाका, पण देऊन फायदा काय होणार आहे तुम्हाला? म्हणजे विनाकारण तुम्हाला एक कन्फ्युजनसाठी एक नंबर वाढणार आहे. तर का हे करायला नको आहे. हे करण्यापेक्षा की तुमची ब्रँच झाल्यानंतर तुमच्या मार्क्सनुसार प्लस मायनसचे, म्हणजे मागचे तीन वर्षाचे, म्हणजे thanks to C E T cell तीन वर्षाचा स्ट्रेट वे डेटा आहे तुमच्याकडे. आणि ते डेटा पण बघताना काय करू शकता तुम्ही, काही म्हणजे विद्यार्थ्यांना पुण्यातच ॲडमिशन घ्यायचं आहे. हां, तर हां, जर पुण्याचं क्रेज असेल तर तुम्ही नागपूरच्या कॉलेजेसची कशाला चौकशी करताय किंवा Option कशाला भरताय, किंवा भरलं तरी ते शेवटी भरा.
हो, हे पुणे मुंबईचा क्रेज खूप आहे.
तुमची पहिली चॉईस पुण्याची आहे ना, तर पुण्यातले पाच कॉलेजेस पहिल्यांदा निवडा आणि त्यानंतर तुमच्या ज्या ब्रँच ठरल्या होत्या की पाच कॉलेजेस असतील आणि पाच किंवा सहा ब्रँचेस असतील, तर माझं स्ट्रेट वे सजेशन आहे आणि हे कोणीही साधारणतः करत नाही आणि हीच सगळ्यात मोठी मिस्टेक करतात की तुम तुम्ही ब्रँचपेक्षा कॉलेजला महत्त्व द्या. म्हणजे तुमच्या मार्कनुसार जास्तीत जास्त चांगलं कॉलेज मिळवायचा प्रयत्न करा.
मी स्ट्रेट वे सांगेन की ब्रँचसाठी थोडं कॉम्प्रोमाइज करा, कारण जेवढं चांगलं कॉलेज, जेवढी चांगली education सिस्टीम असेल, तिथं तुमचं education हे चांगल्या पद्धतीनं होणार. आणि ब्रँचची चर्चा कधीपर्यंत असते? ॲडमिशन घेईपर्यंत खूप जास्त असते. ॲडमिशन घेऊन तुम्ही म्हणजे पुढं जसं जसं जाल ते थोडं कमी होते. आणि पासआउट झाल्यानंतर एक थोडा काळ एक नोकरीमध्ये थोडंफार सेटल आणि एक पाच एक वर्ष होऊन गेलं ना, तुम्ही कुठल्या ब्रँचचे इंजिनियर आहे ते पण विसरता तुम्ही. त्यामुळं मी सर्वांना सांगेन की ब्रँचचा आग्रह धरू नका, त्यापेक्षा चांगलं कॉलेज, व्यवस्थित कॉलेज. आणि चांगलं कॉलेज निवडताना पण
मी म्हणणारच होते, चांगलं कॉलेज म्हणजे काय?
आणि तुम्ही मागं पण विचारताना एक खूप छान माहिती विचारली की बरंच आपण ऐकत येतो, बऱ्याच दिवसापासून ऐकत येतो हे कॉलेज छान आहे. आपण कदाचित पाच वर्षासाठी पूर्वी ऐकलेलं असतंय की this is one of the best college in Pune.
हम्म,
पण परिस्थिती अशी असते की आता एवढे चेंजेस होत आहेत पुण्यामध्ये education सिस्टीममध्ये, एवढी स्पर्धा आहे की आज एखाद्या खूप चांगल्या कॉलेजेसचे वीस ते पंचवीस प्राध्यापक एकदाच सोडून दुसऱ्या कॉलेजेसला जातात.
हम्म. हम्म.
ठीक आहे, त्या कॉलेजेसचं इन्फ्रास्ट्रक्चर नाव खूप होतं, पण जो की एलिमेंट आहे तो जर असा जर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेला आणि आपली माहिती पाच वर्षापूर्वीची ते प्राध्यापक चांगले असतानाचे असेल की that was the best college, तर ते करण्या करताना सगळ्यात अगोदर जे तुम्ही, म्हणून तर मी सांगितलं की तुम्ही तीनशे Option भरण्याच्या नादात शंभर कॉलेजची चौकशी करू नका.
तो गेलेला असतो. करू नका, बरोबर.
पाच ते सहा कॉलेजेसची चौकशी करताना आत्ता करंट सिच्युएशन काय आहे, तिथून विनाकारण म्हणजे प्राध्यापक आहेत का, education सिस्टीमचा कणा म्हणजे प्राध्यापक. हां, बिल्डिंगचं काय व्यवस्थित असावे, मी तर या मताचा आहे. क आणि फक्त व्यवस्थिती जर असतील की तिथं अडचण येऊ नये, हां, त्यापेक्षा खूप चांगले प्राध्यापक असावेत की ज्याचा विद्यार्थ्यावरती खूप इम्पॅक्ट होतो.
हम्म.
त्यामुळे कोणतं कॉलेज चांगलं आहे हे ठरवताना तिथले प्राध्यापक कसे आहेत. अँड आता अजून एक दुसरं सांगेन मी की बऱ्याच कॉलेजेसमध्ये प्राध्यापकामध्ये काय होतं की डॉक्टरेट किंवा एक्सपिरियन्स असं काही नाही, त्यापेक्षा doctorate experience that is very important, पण त्यापेक्षा जे काही प्राध्यापक आहेत ना ते तिथल्या विद्यार्थ्यांची काळजी कशी घेतात, how much they are caring the students, आणि हा जो मेसेज आहे ना तुम्हाला विद्यार्थ्या थ्रू मिळतो.
हम्म.
त्यामुळे मी नेहमी सांगतो की प्रत्येक पालकांनी Option Form भरण्याच्या अगोदर जे काही आपण पाच कॉलेजेस किंवा सहा कॉलेजेस किंवा सात कॉलेजेस निवडणार आहोत, at any cost don't exceed more than ten. तर एवढ्या कॉलेजेसला आपण भेट देऊ शकता.
म्हणजे तिथं जाऊन ॲडमिशन घ्यायचं नाही, पण भेट तर देऊ शकता, बघू शकता, तिथं welcome होतं, चहा पाणी होतं.
जाऊन बघू तर शकतो.
आणि हे बघितल्यानंतर तुम्हाला हे Option Form भरण्यासाठी खूप चांगला अंदाज लागतो.
म्हणजे एकंदरीतच Option Form भरणं हे फक्त तुमच्या काउन्सिलरचं किंवा जो तो डेटा भरतोय त्याचं काम नाहीये, तर त्याच्या याच्यावर नीटनेटकं रिसर्च करणं, आपल्याला काय हवं आहे आणि कशा पद्धतीनं हवं आहे ह्या गोष्टीचा आधीच अगदी सुटसुटीत आणि स्पष्टपणे विचार करणं. मला असं वाटतं की रामदास सरांचा एवढा मेसेज ऐकल्यानंतर आता Option Form भरायला फार डिफिकल्टी कुणाला येणार नाही. पण इंजिनिअरिंगच्या वाटेवर चालताना अजून तुम्हाला कुठले कुठले प्रश्न पडतायत ते प्रश्नही आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा, कारण आपण ह्याच प्रश्नांची उत्तरं घेऊन तुमच्यापर्यंत येणार आहोत तिसऱ्या भागामध्ये. तुर्तास इथेच थांबूया. Thank you sir.
Thank you.